नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या चरणी आणि या भक्तिमय प्रवाहात आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अनेक महिन्यांपासून माझ्या मनामध्ये ही एक इच्छा होती की सर्वांना तुम्हाला स्वामींचे 11 गुरुवार व्रत कसे करावे, त्याचे नियम काय आहेत, याची जाणीव करून द्यायची आहे. काही कारणांमुळे हा व्हिडिओ बनवायला विलंब झाला, त्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांची माफी मागते. पण आता विशेषतः जे नवीन स्वामी भक्त आहेत, ज्यांना स्वामींची सेवा करण्याची तीव्र इच्छा आहे, त्यांच्या सर्व शंकांचे निरसन करण्यासाठी मी हा संपूर्ण मार्गदर्शक व्हिडिओ घेऊन आले आहे. या 11 गुरुवार व्रतामध्ये इतकी प्रचंड ताकद आहे की हे तुमच्या जीवनातील मोठी संकटे दूर करते आणि तुमच्या इच्छा पूर्ण करते. ही सेवा कशी करावी, उपवास कसा असावा, संकल्प कसा करावा याबद्दल सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आवडल्यास इतरांनाही नक्की शेअर करा. सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे व्रत कोणी करावे? स्वामींच्या कृपेसाठी जात, पात, वय किंवा लिंगाचा कोणताही बंधन नाही. स्त्री, पुरुष, तरुण, वृद्ध आणि अगदी मुलेही हे व्रत करू शकतात. जर तुमच्या कुटुंबातील एका व्यक्तीने संकल्प केला तरी त्याचे सकारात्मक फळ संपूर्ण कुटुंबाला मिळते. अनेकदा विचारले जाते की महिलांनी मासिक पाळीच्या वेळी काय करावे, यावर आपण पुढे सविस्तर बोलूच. मित्रांनो, स्वामींच्या सेवेसाठी कोणताही दिवस किंवा महिना किंवा ऋतू वाईट नसतो. कोणत्याही गुरुवारी तुम्ही व्रताला सुरुवात करू शकता. बरेच लोक विचारतात की संक्रांतीमध्ये किंवा एखाद्या वाईट महिन्यात सुरुवात करावी का? तर लक्षात ठेवा, स्वामी समर्थांची सेवा तुम्ही कोणत्याही वेळी करू शकता. जर शक्य असेल तर नवीन वर्षातील पहिल्या गुरुवारी सुरुवात करणे अत्यंत शुभ मानले जाते. संकल्प करण्याचे महत्त्व आणि पद्धत काय आहे? तर हे व्रत सुरू करण्यापूर्वी संकल्प करणे आवश्यक आहे. संकल्प म्हणजे काय? तर महाराजांना दिलेले वचन. संकल्प कोठे करावा? तर मित्रांनो, तुमच्या घराजवळ जर स्वामी समर्थांचा मठ, केंद्र किंवा दत्त महाराजांचे मंदिर असेल तर तिथे जाऊन करावा. जर मठ मंदिर जवळ नसेल तर आपल्या घरातील देव्हाऱ्यात स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीसमोर संकल्प करावा. लक्षात ठेवा, महाराजांना तुमची सेवा स्वीकारण्यासाठी घरात की त्यांची मूर्ती किंवा फोटो असणे आवश्यक आहे. जर नसेल तर एक छोटासा फोटो त्वरित आणावा आणि त्यानंतरच व्रताला सुरुवात करावी. तर मित्रांनो, संकल्प कसा करावा? तर सरकारी सकाळी लवकर स्नान करून शुचिर्भूत होऊन जावे. महाराजांसमोर नारळ ठेवावा. हा नारळ संकल्प पूर्ण झाल्यावर महाराजांना अर्पण करायचा असतो. हात जोडून प्रार्थना करावी, हे महाराजा, मी म्हणजे आपले नाव घ्यायचे आहे, माझ्या विशिष्ट कामासाठी म्हणजे उदाहरणार्थ नोकरी, कुटुंबात शांतता, आरोग्य, तुमची जी काही इच्छा असेल ती स्पष्ट सांगावी. त्यासाठी हे 11 गुरुवार व्रत सुरू करत आहे. हे व्रत निर्विघ्नपणे पूर्ण करण्याची आणि माझी इच्छा पूर्ण करण्याची जबाबदारी तुम्ही स्वीकारावी. ही प्रार्थना अत्यंत मनापासून करावी. संकल्प फक्त पहिल्या गुरुवारी करायचा असतो, त्यानंतर दर गुरुवारी फक्त सेवा करायची असते. मित्रांनो, या 11 गुरुवारची मुख्य सेवा म्हणजे काय, तर उपवास केला नाही तरी चालेल, पण ही सेवा अत्यंत श्रद्धेने आणि नियमितपणे करावी. ही सेवा खूपच प्रभावशाली आहे. तर सेवा कोणती आहे? तर सर्वात पहिली सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण. दर गुरुवारी तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे संपूर्ण 21 अध्याय वाचायचे आहेत. 11 गुरुवारी तुमचा हा ग्रंथ 11 वेळेस वाचून पूर्ण होईल. या पाठामध्ये खूप मोठी शक्ती आहे. जर ग्रंथ उपलब्ध नसेल तर तुम्ही मोबाईलमध्ये श्री गुरुपीठ हे ॲप डाउनलोड करू शकता. ज्या पद्धतीने आपण व्हॉट्सअप किंवा फेसबुक डाउनलोड करतो याच पद्धतीने हे ॲप डाउनलोड करून त्यावर तुम्ही वाचू शकता. त्यानंतर तुम्हाला सेवा करायची आहे तारक मंत्र पठण. रोजच्या सेवेत तारक मंत्राचे पठण अवश्य करावे. तुम्हाला तारक मंत्राबद्दल माहिती नसेल तर तुम्ही इंटरनेटवरती शोधू शकता. त्यानंतर तुम्हाला करायचे आहे नामस्मरण. मित्रांनो, दर गुरुवारी सकाळी महाराजांसमोर बसावे, किमान 15 मिनिटे नामस्मरण करावे. नामस्मरण करताना तुम्हाला हे एक मंत्र बोलायचा आहे, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. हा जप शक्य तितक्या वेगाने एका लयीत करायचा आहे. 15 मिनिटे नामस्मरण करणे खूप सोपे आहे आणि यामुळे तुम्हाला ऊर्जा मिळेल. त्यानंतर आपण बघूया स्वामींची मांडणी म्हणजे पूजा कशी करावी. महाराजांच्या मूर्तीला, फोटोला हार, फूल अर्पण करावे. त्यांच्यासमोर तुपाचा दिवा, नैवेद्य दिवा लावावा. स्वच्छ पाण्याने भरलेला तांब्या म्हणजेच लोटा ठेवावा. शक्य असल्यास पंचपात्र ठेवावे. नैवेद्यामध्ये कोणताही गोड पदार्थ, साखर किंवा फळ अर्पण करावे. स्वामी भक्तिप्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी साध्या भावाने दिलेला नैवेद्यही ते स्वीकारतात.
मित्रांनो, या व्रताचे काही नियम आणि आचार आहेत. या व्रतादरम्यान काही नियम पाळणे आवश्यक आहे, ज्यामुळे तुमच्या सेवेला अधिक बळ मिळते. सर्वात पहिला नियम म्हणजे उपवासाचा नियम. उपवास करणे ऐच्छिक आहे, पण जर तुम्ही उपवास करत असाल तर तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एक निर्जला उपवास, दुसरा फलाहार उपवास. निर्जला उपवास म्हणजे दोन्ही वेळेचा, म्हणजे सकाळ संध्याकाळ उपवास, फक्त पाणी पिऊन राहणे. आणि फलाहार म्हणजे फळे, दूध किंवा फराळाचे हलके पदार्थ घेऊन उपवास करणे. उपवासामुळे आपल्या शरीराला आठवड्यातून एकदा आराम मिळतो, जे शास्त्रीयदृष्ट्याही चांगले आहे. दुसरा नियम म्हणजे मांसाहार म्हणजेच नॉनव्हेज आणि इतर नियम. जर तुम्ही संकल्प केला असेल तर कमीत कमी 3 महिने मांसाहार पूर्णपणे टाळणे आवश्यक आहे. स्वामींची सेवा शुद्ध वातावरणात आणि शुद्ध अंतःकरणाने करावी लागते. त्यानंतर ब्रह्मचर्य. संकल्प केल्यास तर फक्त गुरुवारी ब्रह्मचर्याचे पालन करावे. इतर दिवसांसाठी कोणतेही बंधन नाहीत. नंतरचा नियम आहे मासिक धर्म. मासिक धर्म म्हणजे मासिक पाळी आल्यास तो गुरुवार व्रत म्हणून काउंट म्हणजे गणना करावा, पण त्या दिवशी कोणतीही सेवा करू नये. मासिक पाळी संपल्यावर पुढच्या गुरुवारी तुम्ही पुन्हा सेवा करू शकता. सेवा खंडित होत नाही. जर तुम्ही गुरुवारी आपल्या गावी गेला असाल किंवा घरी मांडणी करणे शक्य नसेल तरी तुमची सेवा मनातल्या मनात चालू ठेवावी. सेवा खंडित करू नका. आज गुरुवारी मला जमणार नाही असं म्हणून टाळू नका. महाराजांची सेवा करण्याची ही तीव्र इच्छा मनात ठेवली तर कुठल्याही परिस्थितीत सेवा पूर्ण करता येते. या 11 गुरुवारच्या उपवासाचे उद्यापन तुम्हाला कसे करायचे आहे? जेव्हा तुमचे 11 गुरुवार व्रत पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला उद्यापन करायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी तुम्ही तुमच्या शक्तीनुसार दान करावे. तुम्ही 11 मुलांना किंवा 11 गरीब गरजूंना अन्नदान करू शकता. एक जोडपे म्हणजे पती पत्नी किंवा 5 सुवासिनींना भोजन देऊ शकता. गरजूंना दान करणे सर्वोत्तम मानले जाते, सर्वात उत्तम मानले जाते, कारण तुमच्या रूपाने महाराजच तो प्रसाद ग्रहण करतात अशी दृढ श्रद्धा आहे. त्यानंतर मठ मंदिरात जाऊन दानपेटीत दक्षिणा यथाशक्ती तुम्हाला जी काही दान दक्षिणा द्यायची आहे ती अवश्य टाकावी. यानंतर व्रताची अनुभूती म्हणजे या 11 गुरुवार व्रताचे प्रचंड ताकद आहे. ज्यांनी हे व्रत श्रद्धेने केले आहे त्यांनी पहिल्या गुरुवारीच महाराजांची अनुभूती आली आहे.
त्यांना पहिल्याच गुरुवारची महाराजांची अनुभूती आली आहे. असे अनेक अनुभव आहेत. या व्रतामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो, तुम्हाला मार्ग सापडतो. महाराजांची कृपादृष्टी तुमच्यावर राहते. स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ खूप मोठा वरदान आहे. हा ग्रंथ जरी लहान दिसत असला तरी तो तुम्हाला आयुष्यात खूप काही देतो. त्यामुळे सेवा मनोभावे करा. मित्रांनो, मी तुम्हाला मनापासून सांगते, जीवनात कितीही संकटे आली, कितीही अडचणी आल्या तरी महाराजांची सेवा कधीही सोडू नका. उपवास करणे महत्त्वाचे नाही, पण दर गुरुवारी सेवा करा. स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा. तुम्ही केलेले संकल्प, महाराजांना दिलेले वचन ते नक्कीच पूर्ण करतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 11 गुरुवार व्रतांची संपूर्ण आणि सविस्तर माहिती दिली आहे. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारा. मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, धन्यवाद.